पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
जय किसान क्रीडा मंडळ वडणगे येथे नुकत्याच झालेल्या जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व जिल्हा क्रीडा परिषद कोल्हापूर यांच्या वतीने घेण्यात आलेल्या शालेय महानगरपालिका शहरस्तरीय 19 वर्षाखालील मुलांच्या कराटे स्पर्धेमध्ये दी न्यू एज्युकेशन सोसायटीच्या सौ. स.म. लोहिया ज्युनियर कॉलेजचा खेळाडू श्रेयस सतीश नाईक याने 53 किलो वजन गटामध्ये सुवर्णपदक पटकावले. त्याची 24 नोव्हेंबर दरम्यान होणाऱ्या विभागीय कराटे स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या खेळाडूस संस्थेचे पदाधिकारी विनोद कुमार लोहिया, सल्लागार the new education society Kolhapur, Nirmal Kumar Lohia, अध्यक्ष गव्हर्निंग कौन्सिल, अनिल लोहिया, अध्यक्ष विश्वस्त मंडळ, नितीन वाडेकर, अध्यक्ष कोऑर्डिनेशन कमिटी, PS Hirwade सचिव, तसेच कॉलेजचे प्राचार्य SS Chavan सहसचिव, उपप्राचार्य AS Suryavanshi, क्रीडा शिक्षक सचिन पुजारी, प्रशिक्षक प्रदीप माने, सतीश नाईक यांचे मार्गदर्शन व प्रोत्साहन लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.